या क्षणाची मोठी बातमी आहे. दिल्लीमध्ये संरक्षण मंत्रालयाची बैठक होती आहे. तिन्ही दलाचे प्रमुख या बैठकीसाठी उपस्थित आहे. सीडीएस आणि तिन्ही सेना दलांचे प्रमुख या बैठकीसाठी पोहोचले. संरक्षण सचिव देखील या बैठकीला उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. राजनाथ सिंह यांच्यासोबत खरं तर ही बैठक सुरू असल्याची माहिती सध्या मिळते. सीडीएस आणि तिन्ही सेना दलांचे प्रमुखही उपस्थित आहे. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून थेट दिल्लीतून आपण जाणून घेऊयात. प्रमोद, आपण बघतोय सध्या जरी LOC वरती किंवा POK वरती तणावाचं वातावरण नसलं तरी सुद्धा बैठकांचा सिलसिला मात्र दिल्लीमध्ये सुरूच आहे. काय घडतंय त्या ठिकाणी सविस्तर?
पंतप्रधान नरेंद्र माफ करा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं साऊथ ब्लॉकमधील जे कार्यालय आहे त्या ठिकाणी या बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि बैठकीमध्ये राजनाथ सिंग यांच्यासोबत तिन्ही दलांचे प्रमुख आणि सीडीएस देखील उपस्थित आहेत. देशातील जो जो सुरक्षेचा आढावा आहे त्या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होते. सेजल, मागच्या काही वेळापासून जम्मू काश्मीरमधील काही परिसरामध्ये दहशतवाद्यांना पकडण्याचं काम किंवा दहशतवाद्यांसोबत एन्काउंटर सुरू असल्याची आपल्याला बघायला मिळते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती चकमक देखील सुरू आहे. त्या अनुषंगाने देखील या बैठकीमध्ये चर्चा होत असल्याची माहिती मिळते. ज्या पद्धतीनं एअरफोर्सकडनं पाकिस्तानचे तळ उद्ध्वस्त केले गेले होते त्याची सविस्तर माहिती कालच्या पत्रकार परिषदेमध्ये दिली गेलेली होती. त्यानंतर ही बैठक जी आहे ती महत्वाची मानावं लागणार आहे. काल तुम्ही आता जसं म्हणाल तसं LOC वरती तणावाचं वातावरण नाहीये, मात्र काही
या संदर्भात आणि या बैठकी संदर्भात पुढे देखील माहिती जी ती घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.